सुनीताताई काळजीत दिसत होत्या, कारण त्यांचा नातू अर्जुन बाहेर कुठेतरी खेळायला गेला होता आणि एक तास झाला तरी घरी आलेला नव्हता. त्याला खेळण्यासाठी 15 मिनिटांचा वेळ देण्यात आला होता, पण आता एक तासापेक्षा जास्त वेळ निघून गेला होता, तरी त्याचे घरी येण्याचे काही लक्षण दिसत नव्हते. परिसरातील मुलांसोबत खेळण्यासाठी तो दूर कुठेतरी गेला असावा असा अंदाज सुनीताताईंनी लावला. अर्जुनवर त्यांचे मनापासून प्रेम होते, पण त्याचे खेळण्यासाठी असे बाहेर भटकणे त्यांना अजिबात आवडत नव्हते.
त्यामुळे त्या काळजीत पडल्या होत्या.
आणि एकट्याच बडबड करू लागल्या. या मुलाला कितीदा तरी समजावण्याचा प्रयत्न केला तरी तो काही एक ऐकत नाही. रस्त्यावरच्या मुलांसोबत खेळल्याने बिघडशील असे त्याला लाखो वेळा सांगितले, पण काही ऐकत नाही. उद्धट कुठला. येऊ देत, आता मी त्याचे कान धरून शिक्षाच करणार त्याला. 7 वर्षाचा होणार आहे, पण काहीच समजत नाही. रस्त्यात अपघात होऊ शकतो, काही फसवणूक होऊ शकते. सुनीताताई बडबडत असतानाच अर्जुन धावत घरात आला आणि सुनीताताईला म्हणाला, आजी, कुल्फी विकणारा आलाय, प्लीज मला कुल्फी घेऊन दे ना. मी खूप दिवस झाले कुल्फी खाल्लेलीच नाही. आज मला कुल्फी खायची आहे. इकडे ये, मी तुला छान कुल्फी खाऊ घालते. असे म्हणत सुनीताताई अर्जुनवर आपला राग काढू लागल्या. त्यांनी त्याच्या गालावर 3-4 वेळा जोरात चापटा मारल्या. अर्जुन रडायला लागला. तो रडत रडत म्हणत होता, शेजारच्या काकू बरोबर बोलत होत्या की तू माझी खरी आजी नाहीस, म्हणूनच तू मला मारत असतेस. तू माझी खरी आजी असतीस तर माझ्यावर असे हात उगारले नसतेस. नेहाची आजी तिच्यावर किती प्रेम करते, ती तिची खरी आजी आहे ना, म्हणून ती नेहाला बोटसुद्धा लावत नाही. आता मी या घरात नाही राहणार. मी पण माझ्या आईबाबांकडे जाईन, दूर, खूप दूर. मग तू कुणाला मारणार? असं बोलून छोटा अर्जुन हमसून हमसून आणखी जोरात रडू लागला. अर्जुनच्या या शब्दांनी सुनीताताईला असे वाटले की जणू कोणीतरी तिच्या हृदयावर अनेक वार केले आहेत. अचानक त्यांचे डोळे पाणावले आणि क्षणासाठी त्या कुठेतरी हरवल्या. त्यांचा भूतकाळ एखाद्या चित्रपटासारखा डोळ्यासमोर येऊ लागला. सुनीता 3 वर्षांची मुलगी असताना तिच्या डोक्यावरून वडिलांची सावली नाहीशी झाली होती. सर्व नातेवाईकांनी दूर केले होते. कोणीही तिला जवळ घेत नव्हते. आई अशिक्षित होती आणि तिच्याकडे कमाईचे कोणतेही साधन नव्हते. पण आई जिद्दीने कामाला लागली. स्वतःचा आणि मुलीचा उदरनिर्वाह करण्यासाठी ती मेहनत करू लागली. त्यामुळे सुनीताताईचे बालपणापासून तारुण्यापर्यंतचे दिवस गरिबीतच गेले. गरीब असूनही आईने सुनीताच्या शिक्षणाकडे विशेष लक्ष दिले. सुनीतानेही आपल्या विधवा आणि निराधार आईचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी संपूर्ण समर्पण आणि कठोर परिश्रम घेऊन प्रथम श्रेणीसह 10वीत उत्तीर्ण झाली आणि अशा प्रकारे तिच्या कुशाग्र बुद्धिमत्तेचे दर्शन घडवले. मॅट्रिक पास होताच सुनीताला सरकारी कार्यालयात कारकून म्हणून नोकरी मिळाली. त्यामुळे लवकरच त्यांच्या घरची गरिबी समृद्धीमध्ये बदलू लागली. सुनीता दिसायला सावळी पण सुंदर आणि सभ्य मुलगी होती.
तिला नोकरी लागल्यावर त्यांचे घर जेव्हा समृद्ध होऊ लागले तेव्हा लोकांचे लक्ष त्यांच्याकडे जाऊ लागले. काही दिवसातच सुनीताला लग्नाची स्थळे येऊ लागली होती. पण इतकी स्थळे असूनही लग्न काही ठरत नव्हते. सुनीताच्या नोकरीवर मुलांच्या पालकांचा आक्षेप होता. सुनीताच्या घरातील समृद्धी, सुख तिच्या नोकरीमुळेच आहे हे ते विसरायचे. वराच्या आईवडिलांची एक खास अट असायची की सुनीताने लग्नानंतर नोकरी सोडावी. पण सुनीताला ही अट अजिबात मान्य नव्हती. तिला तिची सरकारी नोकरी सोडायची नव्हती. वडिलांच्या अकाली निधनाने सुनीताला मोठा धडा मिळाला होता. पैसे मिळवण्यासाठी तिच्या आईला किती काय सहन करावे लागले होते. बालपणापासून ते मोठे होईपर्यंतचे दिवस कसे खडतर परिस्थितीत गेले हे ती कधीच विसरणार नव्हती. त्यामुळे नोकरी सोडून तिला कोणताही धोका पत्करायचा नव्हता. सुनीताने विचार केला की लग्नानंतर तिच्या पतीला काही झाले तर तिची नोकरी खूप मोठा आधार ठरू शकते आणि पती पत्नी दोघांचीही कमाई असेल तर घरची आर्थिक परिस्थिती मजबूत होते आणि आयुष्य आनंदाने घालवता येतं. बघता बघता 4-5 वर्ष उलटून गेली आणि सुनीताचे लग्न काही जमू शकले नाही. तिचं वयही दिवसेंदिवस वाढत होतं. त्यामुळे आता मायलेकींची चिंता वाढत चालली होती. एक दिवस सुनीताच्या शेजारी राहणारे मनोहर काका घरी आले. त्यांनी त्याच शहरातील दुसऱ्या कॉलनीमधील रजतचे स्थळ आणले होते. त्यांच्याबरोबर एक बाई होती जी स्वतःला वरमुलाची वहिनी आहे असं सांगत होती. रजत एका छोट्या खाजगी कंपनीत अकाउंटंट होता आणि तो सधन कुटुंबातील होता. सुनीताच्या नोकरी करण्यावरही त्यांचा आक्षेप नव्हता. स्थळ चांगले असल्याने शेजाऱ्यांनी सुनीताच्या आईवर हे स्थळ हातचे जाऊ देऊ नका म्हणून दबाव टाकला होता. आजकाल मुलीसाठी चांगले स्थळ शोधणे कठीण झाले आहे, तेव्हा मनोहर काकांनी हे स्थळ आणले होते. सुनीताच्या आईने शेजारच्या वडीलधाऱ्यांच्या सल्ल्यानुसार सुनीताच्या आणि रजतच्या लग्नाला सहमती दिली. लग्नाची बातमी कळताच सुनीताला आनंद झाला. ती रात्रंदिवस तिच्या सुखी संसाराची कल्पना करायची आणि एक दिवस सुनीताचे रजतशी लग्न झाले आणि तिने तिचे माहेर सोडले. मात्र सासरच्या घरी पोहोचताच स्वतःला रजतची वहिनी म्हणून घेणारी महिला प्रत्यक्षात रजतची पहिली पत्नी असल्याचे समजताच सुनीताला धक्का बसला. सत्य बाहेर येताच सुनीताला काय करावे काही समजत नव्हते. विचार करून करून चक्कर येऊ लागले. आपली फसवणूक झाल्याची कल्पना येताच शेजारच्या मनोहर काकांनी मोठा विश्वासघात केला होता यावर विश्वासच बसत नव्हता. तिला सर्वांचाच खूप राग येत होता. पण लवकरच रजतने सुनीताला सत्य स्पष्टपणे सांगितले. सुनीता, वस्तुस्थिती अशी होती की लग्नाच्या 7 वर्षानंतरही जेव्हा चारुलता मला मूल देऊ शकली नाही, मला मूल हवं होतं, बाप व्हायचं होतं, असा एक दवाखाना सुटला नाही जिथे आम्ही जाऊन डॉक्टरांकडून उपचार घेतले नाहीत. सर्व प्रयत्न केले पण परिणाम शून्य. शेवटी चारुलता माझ्याकडे पुन्हा लग्न करण्याचा आग्रह करू लागली. माझ्या आनंदासाठी तिने घरात सवत आणण्यास तयार झाली. अपत्यप्राप्तीसाठी दुसऱ्या लग्नाचा निर्णय मला मनात नसतानाही घ्यावा लागला.
माझ्या पगारातून दोन बायकांचा खर्च मला झेपत नसता. त्यामुळे माझी दुसरी बायको निवडताना ती नोकरीवर असेल तर गोष्टी नीट होऊ शकतात असा विचार आम्ही केला. मनोहर काकांकडून तुझ्याबद्दल कळले तेव्हा मला हे सत्य लपवावे लागले की मी विवाहित आहे. मी खोटं बोललो नाहीये. मूल होण्याच्या माझ्या तीव्र इच्छेने मी इतका आंधळा झालो होतो की माझ्या लग्नाचे सत्य तुम्हा लोकांपासून लपविण्यास मला अजिबात संकोच वाटला नाही. पण आता मला समजले की जे झालं ते चुकीचं झालं आहे. सत्य तुम्हाला आधी सांगायला हवे होते, पण आता जे काही घडले ते घडून गेले आहे. असं बघायला गेलं तर एक प्रकारे मी तुमचा अपराधी आहे. सुनीता, माझा हा गुन्हा जमल्यास माफ कर. खूप विचार केल्यानंतर सुनीताला परिस्थितीशी तडजोड करणेच योग्य वाटले. हळूहळू दिवस पुढे जात होते. सुनीताच्या लग्नाला 1.5 वर्ष उलटून गेली होती, पण तिची आई होण्याची काही शक्यता दिसत नव्हती. या उलट चारुलता आई होणार असल्याचे वैद्यकीय तपासणीतून स्पष्ट झाले होते. चारुलताचे दिवस पूर्ण भरले होते. प्रसूती वेदना सुरू झाल्या, परंतु नॉर्मल डिलिव्हरीचे लक्षण काही दिसत नव्हते. अखेरीस ऑपरेशनद्वारे चारुलताच्या मुलाचा जन्म झाला. मात्र तिची प्रकृती चिंताजनक झाली. डॉक्टरांनी खूप प्रयत्न करूनही ती वाचवू शकली नाही. चारुलताच्या अकाली निधनामुळे तिच्या मुलाच्या संगोपनाची संपूर्ण जबाबदारी सुनीतावर आली. सुनीताने स्वतः मुलाला जन्म न देता तिला मातृत्वाचा भार सहन करावा लागला. त्या जबाबदारीपासून पळ काढणे तिला योग्य वाटले नाही. शेवटी हे मूल तिच्या पतीचे सुद्धा होते. रजत आपल्या वागण्याने सुनीताला कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही, ती नेहमी आनंदी राहावी म्हणून प्रयत्न करत होता. त्याच्या मुलाला मातृप्रेम मिळावे आणि तिला कोणत्याही प्रकारची कमतरता भासू नये हे रजत नेहमी लक्षात ठेवले. सुनीता देखील रवीवर खऱ्या मुलाप्रमाणे प्रेम करत होती. ती रवीला काय हवं नको सारं बघायची आणि रवीही आई आई म्हणत तिच्या मिठीत शिरायचा. आता रवी 5 वर्षांचा झाला होता आणि शाळेत जाऊ लागला होता. आपल्या मुलाच्या उज्ज्वल भविष्याची स्वप्ने सुनीता आणि रजत पाहू लागले होते. याच दरम्यान एका अपघाताने सुनीता पूर्णपणे हादरली होती. मकर संक्रांतीचा दिवस होता. काही मित्रांच्या खास विनंतीवरून रजत त्यांच्यासोबत नदीत आंघोळ करायला गेला. मात्र पोहताना खोल डोहात अडकल्याने रजतला जीव गमवावा लागला. रजतच्या अकाली मृत्यूने सुनीतावर दुःखाचा डोंगर कोसळला, पण ती हिमतीने सामोरी गेली. तिने मनाशी पक्का निश्चय केला, आता आयुष्याचा हा प्रवास मला एकटीनेच करायचा आहे. सगळ्या संकटांना तोंड द्यायचे आहे. पहिल्या नवऱ्याला आयुष्याची नाव चालवता आली नाही तर दुसरा काय चालवणार? नाही, मी इतर कोणत्याही व्यक्तीचा विचार करू शकत नाही. रवीच्या रूपात रजतची निशाणी आहे. त्याचे काय होणार? त्याला कोण स्वीकारणार? तो अनाथ मुलासारखा भटकत राहील. त्याचे भविष्य अंधकारमय असेल. माझ्याशिवाय त्याचा सांभाळ कोणीच करणार नाही.
त्याचे आजी आजोबा आणि मामापैकी कोणीही रवीला सांभाळायला तयार नव्हते. सर्व सुखांचे सोबती असतात. मी रवीला बेवारस होऊ देणार नाही. मी त्याची सावत्र आई जरी असले तरी मी त्याची आईच आहे. जेव्हा तो मला प्रेमाने आई म्हणतो तेव्हा माझे हृदय प्रेमाने भरून पावते. रवीला माझी खूप गरज आहे. मी रवीला माझ्यापासून वेगळे करणार नाही. मला स्वतःचं मूल नाही. मी रवीकडे बघूनच जगेन. मी रवीला चांगले शिक्षण देईन आणि त्याला एक चांगला माणूस बनवीन. मी त्याचे जीवन सुधारेन. हाच आता माझ्या जीवनाचा उद्देश आहे. आणि सुनीताने रवीच्या प्रेमापोटी तिच्या आनंदाचा आणि सर्व गोष्टींचा त्याग केला आणि त्याला एक सक्षम आणि खंबीर बनवेन. रवी आता मोठा झाला, शिकून इंजिनियर झाला. रवीने पहिला पगार आणून सुनीताच्या हातावर ठेवला. त्या दिवशी सुनीताला खूप आनंद झाला. तिचे स्वप्न पूर्ण झाल्याचे समाधान वाटत होते. आता मरण जरी आले तरी हरकत नाही. काही दिवसांनी रवीचे लग्न झाले. अर्जुनसारख्या लाडक्या मुलाचा बापही झाला आणि सुनीता आजी झाली. सुनीता स्वतः अर्जुनसोबत खेळू लागली. नातवासोबत खेळताना ती पण लहान व्हायची. अर्जुनही आपल्या आजीवर आईपेक्षा जास्त प्रेम करू लागला होता. त्या दिवशी दिवाळी होती. सुनीताबाईंचे घर आनंदाने हसत होते. दिवाळी साजरी करण्यासाठी लोकांची ये-जा सुरू होती. दिवाळीनिमित्त रवीने आपल्या मित्र आणि कार्यालयातील सहकाऱ्यांसाठी खास पार्टीचे आयोजन केले होते. ज्या दिवशी सुनीताताई खूप खुश होत्या. घरातील आनंदाचे वातावरण पाहून जगातील सर्व सुख आपल्या घरी आल्यासारखे वाटले. रवीचे सासर दिवाळी असल्याने दुसऱ्या दिवशीच्या मंडळींच्या खास विनंतीवरून तो पत्नी आणि मुलासह स्कूटरवरून सासरच्या घरी निघाला. रवी भरधाव वेगाने जात असताना एका ट्रक चालकाने गाय वाचवण्याचा प्रयत्न केला आणि स्टेअरिंगचा तोल गेला. परिणामी त्याने रवीच्या स्कूटरला धडक दिली. पती पत्नी दोघेही गंभीर जखमी झाले. डॉक्टरांच्या अथक प्रयत्नानंतरही त्यांना वाचवण्यात यश आले नाही. पण त्या भीषण अपघातात लहान अर्जुनच्या केसालाही धक्का लागला नाही. ट्रकची धडक लागताच तो आईच्या मांडीवरून फेकला गेला. थेट रस्त्याच्या कडेला असलेल्या दाट गवतावर पडला आणि सुखरूप बचावला. काळाच्या फटक्याने सुनीताताई आतून तुटून गेल्या होत्या. अडचण अशी होती की तिच्या वेदना कुणालाही सांगता येत नव्हत्या. लोकांच्या खोट्या सहानुभूतीने आपले दुःख कमी होणार नाही हे तिला माहिती होते. कदाचित ती फक्त दुःख भोगण्यासाठीच या जगात आली असावी. रजत तिचा नवरा होता, पण चारुलता सवत होती, जिने तिला फसवून रजतसोबत लग्न करायला लावले होते. रवीही त्यांच्याच रक्ताचाच होता. तरीही तिने स्वतःच्या मुलाप्रमाणे त्याचे पालनपोषण केले, मोठे केले, शिकवले, सक्षम बनवले.
सुनीताताई आता रवीच्या मुलाला सांभाळत होत्या. अर्जुनकडे पाहून आता त्या जगत होत्या. अर्जुनचा आनंद हाच त्यांचा आनंद झाला होता. अर्जुनसाठी त्या सारं दुःख विसरल्या. त्याला काय हवं नको बघायच्या. सुनीताताई अर्जुनला त्याच्या चांगल्यासाठी रागवायच्या, जेणेकरून तो आपल्या वडिलांसारखा सक्षम व्यक्ती व्हावा. पण हे जगातले लोक जखमेवर मीठ चोळतात आणि निष्पाप अर्जुनच्या मनात काही काही बिंबवतात. मी त्याची खरी आजी नाही, पण मी अर्जुनला कधीच परकं मानलं नाही. कोणी काय पण म्हणू देत, मी अर्जुनचे भविष्य कधीच पणाला लावणार नाही, असा ठाम निश्चय करून आठवणींचे अश्रू पुसताना सुनीताताईने विचार केला, जगातील लोक मला सावत्र आजी जरी मानत असले तरी मानू देत, शेवटी मी त्याची सावत्र आजी आहे. परंतु अर्जुनला सक्षम व्यक्ती बनवल्यानंतरच मी मरेन. अर्जुन जेव्हा समजूतदार होईल तेव्हा त्याला माझा स्वभाव नक्कीच कळेल. लोकांनी रवीला सुद्धा माझ्याविरुद्ध भडकवले होते, पण रवीला माझ्या वागण्यातून थोडीशीही शंका नव्हती की मी त्याची खरी आई नाही म्हणून. किती प्रेम करायचा तो माझ्यावर. भूतकाळाच्या आठवणीतून सुनीताताई बाहेर आल्या होत्या. आता अर्जुनचेही रडणे बंद झाले होते. त्याचा रागही शांत झाला होता. त्याने चोर नजरेने आजीकडे पाहिले. आजीचे लालबुंद डोळे आणि डोळ्यातले अश्रू पाहून तो सुनीताताईजवळ आला आणि म्हणाला, आजी, शेजारच्या काकू चांगल्या नाहीत. ती खोटी बोलते. तू माझी सावत्र आजी नाहीस, तू तर माझी खरी आजी आहेस. नाहीतर तू मला रडताना पाहून रडली नसतीस. आजी, मला माहिती आहे तुला खूप भूक लागली आहे. ठीक आहे, आधी तू जेव, मीही तुझ्यासोबत जेवण करतो. अर्जुनच्या निरागस बोलण्यावर सुनीताताई हसली आणि म्हणाली, तू खूप हुशार आहेस. सरळ का सांगत नाहीस की जेवण मला नाही तुला हवं आहे? ठीक आहे आजी, मला भूक लागली आहे, लवकर जेवण दे ना. ठीक आहे, देते, पण आधी मला वचन द्यावं लागेल की तू यापुढे तुझ्या आईबाबांकडे जाण्याबद्दल बोलणार नाहीस. ठीक आहे, कान धरतो. मी वचन देतो की मी माझ्या आईबाबांकडे जाण्याबद्दल कधीही बोलणार नाही. आता खुश ना? सुनीताताईला अर्जुनबद्दल खूप प्रेम वाटले. त्यांनी ताबडतोब अर्जुनला जवळ ओढले आणि घट्ट मिठी मारली. आता तिला कळले होते, जगाला माझं दुःख कळो न कळो, पण अर्जुनला माझं दुःख कळायला लागलंय. आता सुनीताताईच्या डोळ्यात अश्रू होते.